एक भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. या अपघातात 6 मित्रांचा जागीच मृत्यू झाला. पुढे बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार मध्य प्रदेशातील इंदोरहून 6 मित्र कारमधून उज्जैनला गेले होते. महाकालचं दर्शन घेतल्यानंतर ओडिशाच्या दिशेनं निघाले. त्यांना जगन्नाथपुरीचं दर्शन घ्यायचं होतं, परंतु चिरचारी राष्ट्रीय महामार्ग क्रॉसिंगजवळ कारचा भीषण अपघात झाला. कार दुभाजक तोडून समोरून येणाऱ्या ट्रकला धडकली. त्यामुळे कारचा चक्का चूर झाला, तसेच कार एका बाजूनं पूर्णपणे तुटली. या भीषण अपघातात कारमध्ये असलेल्या 6 मित्रांचा मृत्यू झाला, तर चालक गंभीर जखमी आहे. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच कारमध्ये अडकलेल्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. प्रवाशांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी 6 मित्रांचा अपघातात मृत्यू झाल्याचं सांगितले. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. या भीषण अपघातानंतर मृत कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय.